विकास आप्पा नमस्कार, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार विकास आप्पा. धन्यवाद, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार, लाईक डन केल्याबद्दल thank you, thank you, मनापासून स्वागत विकास आप्पा. झाला का चहा पाणी? विकास आप्पा, चहा पाणी झाला का? एक नंबर लाईक डन केलं, thank you. शेतात आहे, सोयाबीन काढलं हो का? शेतात आहे, सोयाबीन काढली, काढलं झालं का काढून? सोयाबीन काढून झालं का विकास आप्पा? Thank you. एक नंबर लाईक डन केला आहे, thank you. Ganpat दादा आलेले, गणपत दादा नमस्कार, दीपावलीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. विकास दादा, तुम्हाला बी दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, नमस्कार गणपती दादा, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. चहा नाही झाला हो का? मी इकडे रानात आलोय आता.
बर बर बर, जा. नेता आहे ना व्यवस्थित? सावका जावा. धन्यवाद धन्यवाद. चहा नाही झाला हो का? Thank you, thank you, thank you. धन्यवाद, मनापासून स्वागत गणपत दादा. गणपत दादा, मळ्यामध्ये आलो इकडं मळ्यात. स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. पा अश्विनीताई नमस्कार, स्वागत. अश्विनीताई, झाला चहा पाणी? विकास आप्पाला नमस्कार केला आहे. Thank you अश्विनीताई. रानामध्ये आले, मळ्यामध्ये आपल्या अश्विनीताई. धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईक डन नंबर 3, 3 नंबर लाईक डन केले आहे. Thank you. तुमचा झाला का? नाही झाला अजून. इकडं आलोय, मळ्यामध्ये आलो होतो. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. Thank you, thank you, thank you. बोला, कमेंट करा, करा, कमेंट करा.
सिद्धेश दादा नमस्कार. लाईक डन तात्या भाऊ. Thank you Siddhesh दादा, स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन सिद्धेश दादा. व्हिडिओ टाकत जावा ना सिद्धेश दादा, कमेंट करायला होता की. अश्विनीताईंना सिद्धेश दादांनी नमस्कार केला आहे. अश्विनीताईंनी सिद्धेश दादांना नमस्कार केला आहे. खूप छान, धन्यवाद बरं का. स्वागत, हार्दिक अभिनंदन. अश्विनीताईंना नमस्कार केला आहे सिद्धेश दादांनी. Thank you. Range गेली हो, नेटवर्क. गोल फिरताय का? दादा? नेटवर्क नाही मला अश्विनीताई, नेटवर्क कमी आहे. आलो होतो रानामध्ये, आलो होतो सिद्धेश दादा, ऊस लागवड करायची तेव्हा आलो होतो. हे बघितलं का? गोल गोल फिरतंय का? आता आहे रे, नेटवर्क आहे का आता? हो का? बोर खायची का आता? बोरीला बोरच नाही राहिली.
कविता नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी? आरतीताई नमस्कार हो. स्वागत दीप केलं आहे आरतीताईंनी. Thank you. पासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आरतीताई जय भीम, धन्यवाद. लाईक डन दादा, thank you. आलो होतो मी तुमच्या लाईव्हला आलो होतो. कविता ताई, तुमच्या लाईव्हला आलो होतो दुपारी बा. दुपारी तुमच्या लाईव्हला आलो होतो. हो. संगमनेरला आले तर कपडे घ्यायला. हो, मी ते दुपारा तुमची लाईव्हची बरीच वेळ वाट पाहिली. पण माझ्या लक्षात आलं पाठीमागं, मग मी म्हणलं कपडे घ्यायला गेले असतील पोरांना. हो. हो का, घेतली कपडे मग? अश्विन म्हणतात कविता ताई मगाशी तुम्हाला पण कविता ताई तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आरतीताई म्हणतात खूप गर्दी आहे. हो ना, दिवाळीनिमित्त गर्दीच असणार आता. हो, गर्दी असते आरतीताई, बरोबर आहे, गर्दीच आहे आता. 5-6 दिवस गर्दीच राहणार आता. अश्विनी ताईंना नमस्कार केला कविता ताईंनी. अश्विन आरतीताई म्हणतात सकाळी आले, अजून इकडेच आहे. तिकडेच आहे का तुम्ही? अजून घरी आले नाही का? मी लाईव्ह नाही घेतली. हो, मी वाट बघितली. म्हटलं लाईव्ह घेता ना तुम्ही, पण लाईव्हच नाही घेतली. मग माझं मागून लक्षात आलं, म्हणलं सकाळी म्हणले होते कपडे घ्यायला जाणार आहे, मग म्हणलं तशाच कपडे घ्यायला गेले असतील बरं का मुलांना. अजून घरी नाही आले का तुम्ही? जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद, धन्यवाद. अश्विन ताई म्हणता हो का आरती ताई, thank you. आणि म्हणून हो ना, कपडे घेतली का दीदीला दाद्याला? नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. जय शिवराय, जय शंभूराजे. कविता ताई तुमच्या लाईव्हला आलो होतो मी दुपारी. आरती ताई म्हणतात अश्विनी ताई हो अजून बाकी आहे आता, उद्या परत. हो का? कविता ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद बरं का. आरती म्हणतात नाही हो. अश्विनी म्हणतात हो ना, आणि खूप गर्दी आहे. लहान मुलांचे कपडे पण खूप महाग असतात. हो, मोठ्या माणस आपले कपडे घ्यायचे ना तर स्वस्त आहे, पण लहान मुलांचे कपडे आहे का साधारण तरी माझ्या अंदाजाने का ₹1000च्या पुढंच ड्रेस लहान मुलांचा बरं का, 1000च्या पुढंच ड्रेस असणार. जीन्स पॅन्ट आणि शर्ट जर म्हटलं ना आता तरी कमीत कमी ₹1000 तरी लागतात.
हो, बरोबर आहे ना अश्विनताई. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद ताई. कविता ताई, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद अश्विनी ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आरती ताई म्हणता अश्विनी ताई 1200पर्यंत, बरोबर ना? हा, कपडे बरोबर आहे. मी नाही बोललो का हजार हजार 1000च्या वरतीच राहणार. दिवाळी आता. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद, धन्यवाद. कमी नाही, बरोबर आहे. धन्यवाद. तुमची कमेंटवर मला कुठे दिसली नाही कमेंट. मी आरतीताईंना माहिती आहे, अश्विनीताईंना सुद्धा माहिती आहे. हो ना आरतीताई, माझी कमेंट माझ्या मेन ID नाही आलो मी. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय भीम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. किती साधे कपडे घ्या. हो, बरोबर आहे. आणि अश्विनीताई म्हणतात लहान मुलांचे कपडे महागडे भेटतात, बरोबर आहे. आणि हो काय आता हो का आता लागत, बरोबर. विकास आप्पा म्हणतात आरतीताई नमस्कार. अश्विनताई म्हणतात हो ना. विकास आप्पा म्हणतात आरती अश्विनताई नमस्कार. कविता म्हणतात विकास दादा नमस्कार, हॅपी दिवाळी. आणि साडीला इतके पैसे लागत नाही, बरोबर आहे. साडी 600, 700, 800, 900, 1000, 1100, 1200. चांगली साडी जर घेतली तर 2000पर्यंत राहते. पण लहान मुलांच्या कपड्याला पैसे लागतात बरं का. विकास आप्पा नमस्कार. आरतीदा म्हणतात, विकास आप्पा म्हणतात कविताताई नमस्कार. आरतीताई म्हणतात लाईक डन, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, thank you, thank you. Ashwini म्हणतात हो ना. आणि जय भीम, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद कविताताई, स्वागत. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. 3 वर्षाचा मुलगा 2000चे कपडे लागतात, बरोबर आहे अश्विनीताई, बरोबर आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद माई दादा, thank you. कविताताई का हो, खूप महाग कपडे असतात, बरोबर आहे. लहान मुलांच्या कपड्यांना ना पैसे लागतात बरं का. 1000च्या पुढं कपड्याला ड्रेसला पैसे धरायचे. त्यांची आता आहे ना मजा आहे दिवाळीमध्ये ना, त्यांची मजा आहे. आणि कपड्याची जर पारख जर असेल तर मग व्यवस्थित ड्रेस होतो, नाही तर मग काय आहे, आपल्या पुढं ते टाकी त्यात भारी भारी पहिल्यांदा आपण म्हणतो ही नाही, ती नाही, ती नाही लागत, पण त्याच्यातली जर चॉईस जर असेल ना तर 100% भेटतात आपल्याला. विकास आप्पा नमस्कार. खूप महाग कपडे असतात. धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you अश्विनीताई, धन्यवाद. खूप छान, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
अश्विनी ताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. त्यावेळेस मग मी थांबलो होतो. चला. हम्म. आता नाही फिरत. बरं चालतंय. अश्विनी ताई, ऐका ना, ब्लॉग बनवायचा आहे मला. नंतर आपण बोलू संध्याकाळी आरती ताईंच्या लाईव्हमध्ये बरं का. चला, बाय बाय करा मला असाल तर तुम्ही. अश्विनी ताई, तुम्ही जर असाल तर बाय बाय करा.